शिरूर नगरपरिषद निवडणुकीचा नगरसेवक व नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस होता. यामुळे शिरूर नगरपरिषदेमध्ये जत्रेचे स्वरूप आलेले पाहायला मिळाले. प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाने आमचीच सत्ता नगरपालिकेवर येईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया देताना सांगितले की आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार तसेच सर्व अधिकृत उमेदवारांना निवडून आणण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे. शिरूरसाठी मी चाळीस कोटी रुपये निधी आणलेला आहे. जनता आम्हाला कौल देईल असेही त्यांनी सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शिरूर नगर परिषद निवडणुकीच्या याच राजकीय घडामोडीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आपण उमेदवार दिलेले आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
निश्चितपणे या ठिकाणी या शौर्य अभिजितजी पाचरणे यांचा या परिसरातील असलेला संपर्क, तसं पाहिलं तर शिरूर शहरासाठी रशीद भाऊ असतील, शहीद भाऊ असतील, त्याच्यानंतरच्या काळामध्ये स्वर्गीय लोकनेते आमचे मार्गदर्शक बाबारावजी पाचरणे साहेब असतील आणि त्याच्यानंतर प्रकाश शेठ धारीवाल असतील, यांच्या माध्यमातून निश्चितपणे शहर शिरूर शहराला एक विकासाच्या माध्यमातून गती देण्याचं काम आणि आपले संस्कार जपण्याचं काम या शिरूर शहराने निश्चितपणे सर्व समाजाला आणि सर्व घटकांना बरोबर घेऊन
उमेदवार लक्ष द्या, ज्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा बाकी आहे त्यांनी कृपया तात्काळ माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात यावे. तीन नंतर कोणाचाही अर्ज स्वीकारला जाणार नाही.
जो त्यांनी विचार या शिरूर शहराला दिला तोच विचार पुढे नेण्याचं काम भविष्य काळामध्ये आम्ही सर्व मंडळी कुणाला होणार?
आज सतरा नोव्हेंबर.
फायदा म्हणण्यापेक्षा आज शिरूर शहराची
शेवटचा एक मिनिट बाकी आहे.
ही अतिशय हुशार आहे, जागरूक आहे आणि शिरूर शहराला विकासाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून आणि आता आपल्या कुटुंबातील एक आमदार म्हणून निश्चितपणे शिरूर शहराच्या विकासासाठी या ठिकाणी सर्वसामान्य मायबाप जनता ही निश्चितपणे त्याचा विचार करून एक चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विजय केल्याशिवाय राहणार नाही.
जिथपर्यंत आवाज जातोय त्या परिसरातील सर्व उमेदवारांना अशी विनंती करण्यात येत आहे, उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा मिनिट बाकी आहे. जर कोण या परिसरात असेल तर तात्काळ माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात यावे.
त्याच्यामध्ये गेल्या पंधरा वर्ष आपले खासदार शिरूर लोकसभेचे शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील यांनी देखील पाण्याची मोठी योजना या ठिकाणी आणली आणि असे अनेक या ठिकाणी या शिरूर शहराच्या विकासासाठी मग त्याच्यात अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज असेल, कचरा असेल, अशा विविध प्रकल्पावर आणि जी डेव्हलपमेंट आहे त्याच्यावरती सातत्याने त्यांनी लक्ष ठेवून एक चांगला
ठीक आहे, बोलून घ्या लवकरात लवकर.
असं तर काही वाटत नाही, तशी तर काही शंका नाहीये, परंतु समोरची जी राष्ट्रवादी आता तुम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना
शेवटचे दोन मिनिट बाकी आहे. तात्काळ जे अर्ज सादर.
गेले दहा वर्ष तुम्ही या ठिकाणी विकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून शिरूर शहराला आपण किती निधी दिला, शिरूर शहरासाठी किती काम केलं आणि आता आपण जर सामोरं जाणार आहे तर शिरूर शहराला आपण देणार काय आहात, हे पहिलं त्या ठिकाणी आपण सर्वसामान्य मायबाप जनतेला सांगितलं पाहिजे की तुम्ही शिरूर शहराची डेव्हलपमेंट करणार कशी आणि निधी आणणार कुठून.
एबी फॉर्म सादर करा. तीन वाजता ऑफिसचे दार बंद करण्यात येणार आहे. त्यानंतर कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही. सर्व उमेदवारांनी लक्षात घ्या. तीन वाजेपर्यंत मुदत आहे. दोन मिनिट राहिलेले आहे शेवटचे.
आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी
निवडणूक निर्णय
भाजपने उमेदवारी दिलेली आहे नगराध्यक्षपदासाठी, मग महायुती तुटली का असं म्हणायचं का?
आता महायुती तुटली का याच्यावरती निश्चितपणे वरिष्ठ सांगतील. एक आमदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही निवडणूक स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब असतील, निश्चितपणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा विधानसभेमध्ये अतिशय भव्य दिव्य असा विजय मी त्या ठिकाणी मिळाला.
शेवटचे तीन मिनिट बाकी आहेत. अर्ज भरा पहिला, अर्ज भरा, अर्ज भरा. कोण उमेदवार असेल तर तात्काळ अर्ज पहिला मान्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करावा.
त्यांच्याच विचाराला पुढे नेत असताना आपण भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिला होता, परंतु त्याच्यानंतर त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स आला नाही किंवा कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडनं त्या ठिकाणी वक्तव्य झालं नाही.
हो, हात सोडा, हात सोडा त्यांना. सोबत त्यांना आत सोडा. बाकीच्यांचं अर्ज भरलेला आहे त्यांना बाहेर
त्याच्यामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी जवळपास चाळीस कोटी रुपये शिरूर शहराला या ठिकाणी विकासासाठी दिले. शिरूर शहराचा डी पी आर या ठिकाणी आपण तयार केलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये सतरा एकर जागा जी आपली आरक्षित आहे ती देखील अंतिम टप्प्यामध्ये आणण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहोत. या शिरूर शहरामध्ये आता आपण पाहतोय की जवळपास छप्पन किलोमीटर अधिक चार किलोमीटर असा फ्लायओव्हर पुणे टू शिरूर या ठिकाणी आपण मंजूर केलेला आहे. त्यांचं टेंडर पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच त्याचं उद्घाटन देखील होणार आहे, जेणेकरून आपल्याला जो प्रवास आहे तो प्रवास आपल्याला दोन अडीच तीन तास लागतात, तर तो प्रवास येणाऱ्या काळामध्ये आपला तीस ते चाळीस मिनिटांमध्ये कसा होईल आणि पुणे आणि शिरूर हे कनेक्ट करण्याचं काम भविष्यामध्ये आपण करत असताना या शिरूर शहराला या पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर नगर परिषद ही विकास कामांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीची नगर परिषद म्हणून येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अजितदादांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली या निश्चित पुणे आणि शिरूर हा जो फ्लायओव्हरने आपण जोडत आहोत त्यामुळं भविष्यामध्ये शिरूर शहर हे पुणे जिल्ह्यातलं अग्रगण्य नगर परिषद म्हणून उदयास येणार आहे, ज्याच्यामध्ये क्लस्टर हब असतील आणि एक करडे आणि आपला जर परिसर पाहिला एम I D सीचा तर या परिसरामध्ये निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराची ओळख ही महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य नगर परिषद म्हणून उदयास येईल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
शेवटचे चार मिनिट बाकी. कोणाचा अर्ज द्यायचा बाकी असेल तर तात्काळ माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात यावे. तीन वाजता ऑफिसचे दार बंद होणार आहे. त्यानंतर कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही. तरी या परिसरामध्ये नामनिर्देशन भरण्यासाठी जे कोणी उमेदवार आले असतील त्यांनी लक्ष द्यावे.
राष्ट्रवादीने चोवीस ठिकाणी उमेदवार दिलेत का?
चोवीस ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने चोवीस प्लस एक नगराध्यक्ष असे पंचवीस उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी दिलेले आहे आणि सगळेच्या सगळे उमेदवार आपण मायबाप जनतेने त्या ठिकाणी एक विश्वासार्हतेने आपल्या कुटुंबातील एक सदस्य भाऊ म्हणून ज्या पद्धतीने आपण प्रेम केलेलं आहे त्याच पद्धतीचं प्रेम देऊन एक संधी या शिरूर शहराचे नागरिक निश्चितपणे त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून या ठिकाणी देतील अशी निश्चितपणे माझ्या मनात कुठल्याही
हां, म्हणजे नगराध्यक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
प्रकारची शंका नाही.
सत्ता स्थापन करण्यासाठी सत्ता स्थापन करण्यासाठी नगरपालिकेत कुणाची जर गरज पडली तर इतर पक्षांना तुम्ही तुमच्या सामील करून घेणार का?
मौली आबा आगे बढ़ो.
पहिले निवडणूक लढू द्या, लोकांचा कल येऊ द्या आणि मग त्याच्यावर आपण चर्चा करू.
आबा, अनेक अ, आता तुमच्याकडे घडामोडी घडल्यात, तुम्हाला उमेदवार मिळत अ, बाकीच्या पण पक्षात गेलेत, अ, बरेच चोराचोरीचे प्रकार झालेत, इकडून तिकडे उमेदवार गेलेले आहेत.
असा काही विषय नाही, इकडनं तिकडनं गेले. शेवटी उमेदवार कुठं गेलं याच्यापेक्षा शिरूर शहराचा विकास कोण करणार आहे ही भूमिका या ठिकाणी नागरिकांची महत्त्वाची आहे. आणि त्या शिरूर शहराला विकासाच्या माध्यमातून गती कोण देणार आहे? जसं दहा महिन्यामध्ये आम्ही चाळीस कोटी रुपये या शिरूर शहराच्या विकासासाठी आणले, जसं त्यांनी समोर येऊन कोणी सांगायचे की शहरासाठी आमचं काय योगदान आहे. ज्यांनी दहा दहा वर्षे या ठिकाणी सामाजिक राजकीय जीवनामध्ये नुसतं राजकारण करत करत असताना सामाजिक आपण कुठली भूमिका त्या ठिकाणी मांडली, कुठलं ठोस काम केलं या शिरूर शहरासाठी, त्यांनी समोर येऊन बोलावं. आणि इथून पुढच्या काळामध्ये शिरूर शहराला विकासाच्या माध्यमातून ते कुठून काम आणणार आहेत आणि कशी कामं करणार आहेत याचं देखील उत्तर ही मायबाप जनता त्यांना मतदान मागताना विचारणार आहे आणि त्यांचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.
पण तुम्ही भविष्यात सगळ्यांना एकत्रित घेऊन काम करणार आहात का? जर आले.
आम्ही सगळ्या समाजाला सगळ्यांना बरोबर घेऊन आजही पॅनलमध्ये जर पाहिलं तर मी कुठल्याही प्रकारची जातपात न मानता सगळ्यांना अठरा पगड जातींना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर धारणेवर चालणारा पक्ष आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आणि भविष्यात देखील कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्रास होणार नाही ही भूमिका निश्चितपणे त्या ठिकाणी आमची असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्या समाजाला न्याय मिळेल आणि सगळ्या समाजाचा त्या ठिकाणी कशा पद्धतीने प्रत्येक घटकातील समाजाला त्या ठिकाणी सत्तेमध्ये समावेश करून घेता येईल याची देखील आम्ही त्या ठिकाणी काळजी घेणार आहोत.